नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील मराठा आरक्षणावरून सामाजिक आणि राजकीय वातावरण तापले, तर यातच शिवप्रतिष्ठान हिं हिंदुस्थानीचे अध्यक्ष Sambhaji Bhide यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले. तर मराठ्यांनी आरक्षण का मागावे असा सवाल Sambhaji Bhide यांनी उपस्थित केला होता. याबद्दल पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार अध्यक्ष शरद पवार यांना प्रश्न विचारताच ते चांगलेच भडकल्याचं बघायला मिळालं. तर मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे, पण मराठे म्हणजे वाघ आणि सिंह आहेत. संपूर्ण जंगल तुमचंच आहे, मग मराठ्यांची आरक्षण मागावे का? मराठ्यांनी उभं देश चालवायला पाहिजे, आरक्षण कुठे घेऊन बसलाय, असा सवाल देखील असा सल्ला देखील Sambhaji Bhide यांनी दिला. आणि Sambhaji Bhide यांच्या वक्तव्यावर पुण्यात प्रसारमाध्यमाच्या शरद पवार यांना प्रश्न विचारण्यात आला आणि ते त्याच्यावर संतापल्याचं बघायला मिळालं. शरद पवार म्हणाले की Sambhaji Bhide हे काय प्रतिक्रिया देण्याची लायकी माणूस आहे का, काहीही प्रश्न विचारतात. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी Sambhaji Bhide यांना प्रत्युत्तर दिले आहे. Sambhaji Bhide बोलत असताना शब्द देवेंद्र फडणवीस यांचेच आहेत, याला त्याला दोष देऊन उपयोग नाही. जंगल आमचंच आहे ना, मग वाघ आरक्षणाची शिकार आम्हीच करणार. कशाला कशाला लागताय आरक्षण हे ज्याच्या संघटन संघटनेच्या पक्षात मराठ्यांची पोर आहेत त्यांना माहिती आहे, कारण त्या पक्षाचा किंवा संघटनेचा झेंडा उचलून तो आपल्याच लेकरांच्या लेकरांचं आणि बहिणींचं कल्याण करू शकतो, असं देखील त्यांनी भूमिका व्यक्त केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.